घेऊयात ग्रामीण भागातल्या शेतीच्या बातम्यांचा वेगवान आढावा शेतबारामध्ये. इंदापूर तालुक्यामध्ये वाढत्या उन्हापासून ड्रॅगन फळांच्या संरक्षणासाठी शेतकऱ्यांनी हिरव्या शेडनेटचा वापर केला. तालुक्यात सध्या उन्हाची दाहकता सुद्धा वाढली आहे, त्यामुळे शेतकरी पॉली हाऊसमध्ये वापरल्या जाणाऱ्या हिरव्या शेडनेटचा वापर करतायत. द्राक्षाला सध्या चांगली मागणी असल्यानं दरामध्ये सुद्धा वाढ झाली आहे. द्राक्ष खरेदी करण्यासाठी विविध राज्यांतील व्यापारी राहुरीमध्ये दाखल झाले आहेत. वर्षाच्या सुरुवातीपासूनच शेवटपर्यंत द्राक्षाचा भाव टिकून राहण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या डाळिंबाची चव आता साता समुद्रापार ऑस्ट्रेलियामध्ये सुद्धा चाखता येणार आहे. सोलापूरची डाळिंब आता ऑस्ट्रेलियामध्ये पोहोचलेली आहेत. या डाळिंबांना ऑस्ट्रेलियामध्ये मोठी मागणी खरं तर आहे आणि सोलापूरमधून 5.7 मेट्रिक टन डाळिंब निर्यात झाल्यानं आता एपिडा प्राधिकरणानं सांगितलं. जालन्यामध्ये आंब्याच्या झाडांना मोहोर आलाय, त्यामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे. मुबलक पाणी आणि फळधारणेसाठी पोषक परिस्थिती असल्यामुळे यंदा आंबा उत्पादक शेतकऱ्यांना चांगल्या उत्पन्नाची अपेक्षा आहे. वातावरणानं साथ दिल्यास लवकरच आंब्याची चव आता चाखायला मिळेल. यंदा साखरेचं उत्पादन 12% घसरलंय. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये बदलतं हवामान तर उत्तर प्रदेशामध्ये उसावर लाल कूच साथीच्या प्रादुर्भावामुळे ऊस उत्पादन कमी झालंय. त्यामुळे साखर निर्यात कोटा वाढवला तरीही भारताकडे निर्यातीसाठी साखर आता राहणार नाही अशी सध्या स्थिती आहे. 2 महिन्यात तुरीच्या दरात 4000 रुपयांची घसरण झाली आहे. विदेशातून तूर आयात केल्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये तुरीचे दर पडलेले आहेत. सध्या तुरीचा दर प्रति क्विंटल 6000 ते 7300 रुपये क्विंटल भाव मिळतोय. देशातील बाजारामध्ये गव्हाच्या भावात सुद्धा चढ उतार बघायला मिळत आहे. सरकार खुल्या बाजारात गव्हाची विक्री करत असल्यानं दरावर परिणाम त्याचा होतोय. देशभरात गव्हाचा सरासरी भाव 2800 ते 3000 रुपयांवर येऊन पोहोचला. खुल्या बाजारामध्ये कापसाचे भाव सध्या स्थिर आहेत. सीसीआयची खरेदी वाढत असली तरी त्याचा आधार खुल्या बाजारामध्ये काही मिळत नाहीये. याचा परिणाम दरावर होतोय. बाजारामध्ये कापसाची आवक सरासरी 1.25 लाख गाठींच्या दरम्यान झाली आहे, तर कापसाला सरासरी 7000 ते 7300 रुपयांचा दर मिळतोय. नवी मुंबईत एपीएमसी बाजारात महाराष्ट्रासह इतर राज्यातून मोठ्या प्रमाणात भाज्यांची आवक होते. परिणामी भाज्यांचे दर घसरलेले आहेत. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये सध्या चिंतेचं वातावरण आहे. सरकारनं यावर काहीतरी उपाय काढावा अशी मागणी व्यापारी करतायत. Nanded जिल्ह्यात शेतकऱ्यांनी उन्हाळी हंगामातील पीक लागवडीसाठी मशागत करण्यास सुरुवात केली. जिल्ह्यामध्ये यंदा खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे मुबलक पाणी साठा तयार झाला. त्यामुळे शेतकऱ्यांनी उन्हाळी बाजरी आणि भुईमुग लागवडीसाठी मशागत सुरू केली आहे.
मध्य प्रदेशनं सोयाबीनच्या हमीभावासाठी 5600 रुपये प्रति क्विंटल दराची शिफारस केली आहे. मागील हंगामात सोयाबीनला 4892 रुपयांचा हमीभाव दिला जात होता. 2025-26 या वर्षातील खरीप शिफारसींचा विचार करण्यासाठी केंद्र सरकारनं ही बैठक बोलावली. बुलढाण्यामध्ये शेतकऱ्यांना पिकांवर ड्रोन फवारणीचं प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. त्यामुळे शेतकऱ्यांचा खर्च, वेळ आणि मेहनत सुद्धा वाचणार आहे. जिजामाता महाविद्यालय, कॉन्फ्लाय डायनामॅक्स आणि कृषी विभाग यांनी हा संयुक्त उपक्रम राबवला.